Commissioner मोजणीचा आदेश झाल्यानंतर माननीय कोर्टामार्फत केसची कागदपत्रे मोजणी ऑफिसला पाठवली जातात. त्या ठिकाणी मोजणीची फी भरून माननीय कोर्टाच्या आदेशाप्रमाणे मोजणी केली जाते. मोजणी करीत असताना कोणती महत्वाची गोष्ट मोजणीदार यांनी केली पाहिजे आणि त्याबाबतचा शासन निर्णय काय आहे. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तेव्हा दोन शेतकऱ्यांच्या मध्ये हद्दीचा वाद असतात. एका शेतकरी दिवाणी न्यायालयामध्ये जाऊन दावा दाखल करतो, त्यामध्ये त्यांच्या स्वतःच्या मिळकतीचा किंवा स्वतःच्या मिळकतीची लगतच्या शेतकऱ्यांच्या मिळकतीची मोजणी करावी असा अर्ज करतो. त्यावर म्हणणे घेऊन मान्य न्यायालय हे मोजणी अधिकारी यांची कोर्ट कमिशनर म्हणून नेमणूक करतात. अशा प्रकारचे कोर्ट कमिशनर यांच्या मार्फत केसमधील मिळकतीची मोजणी करण्याचा आदेश झाल्यानंतर मोजणीदार यांनी संबंधित वादी व प्रतिवादी यांना पंधरा दिवसाची आगाऊ नोटीस पाठवूनच मोजणी केली पाहिजे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ती नोटीस ही रजिस्टर पोस्टाने पाठवली गेली पाहिजे असे त्या शासन निर्णयामध्ये म्हटलेले आहे. बऱ्याच वेळा मोजणी अधिकारी हे मोजणीच्या तारखेच्या नोटिसा सध्या पोस्टाने पाठवतात. केसमधील पक्षकार आम्हाला नोटीस मिळालीच नाही असे म्हणतात. त्यामुळे मोजणीदार यांनी त्यांना नोटीस पाठवल्या आणि त्या नोटिसा संबंधित पक्षकारांना मिळाल्या याचा पुरावा राहावा व बेकायदेशीर तक्रारींना वाव मिळू नये यासाठी शासन निर्णयामध्ये कोर्ट कमिशनर मोजणीच्या नोटीस रजिस्टर पोस्टाने पाठवावी आणि ती पंधरा दिवसाच्या आधी संबंधित पक्षकारांना मिळाव्या अशा तारखेस पाठवावी असे त्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेले आहे. त्या नोटीसमध्ये कोर्ट कमिशनर मोजणीदार हे मिळकतीच्या मोजणी करण्यासाठी किती तारखेला येणार आहेत, किती वाजता येणार आहेत हे नमूद करणे आवश्यक आहे. जेव्हा अशा प्रकारचे पंधरा दिवस आधी रजिस्टर पोस्टाने नोटीस पाठवल्या जातात त्यावेळी संबंधित पक्षकारांना त्या तारखेला त्यांच्या जमिनीमध्ये हजर राहणे आवश्यक असते. आपल्या मिळकतीच्या हद्दी दाखवणे आवश्यक असते व कोर्ट कमिशनर यांनी मोजणी केल्यानंतर व हद्दी पुन्हा दाखवल्यानंतर मोजणीचा नकाशा व रिपोर्ट कोर्ट कमिशनर माननीय न्यायालयात त्या सर्व कागदपत्रांमध्ये संबंधित पक्षकारांना रजिस्टर पोस्टाने नोटीस दिल्या त्याची पोस्टाची पोचपावती सुद्धा पाठवावी लागते. जर अशा प्रकारे शासन निर्णयाप्रमाणे संबंधित मोजणीदार यांनी केस केल्यामधील सर्व पक्षकारांना रजिस्टर पोस्टाने नोटीस पाठवली नाही आणि ती नोटीस केसमधील पक्षकारांना मिळाली किंवा नाही याबाबतचा कागदपत्र रिपोर्ट मोजणीदार यांनी पाठवला नाही तर मोजणीदार हे साक्षीसाठी मान्य न्यायालयामध्ये आल्यानंतर आपण त्या शासन निर्णयाच्या आधारे घेऊन मोजणीदार यांना प्रश्न विचारू शकतो व मोजणी झालेली कशी खोटी आहे किंवा त्यांना नोटीस मिळाली नाही हे सिद्ध करू शकतो. त्यामुळे मोजणी ही सदोष होते. केवळ कोर्ट कमिशनर यांनी मोजणी केली व मोजणीचा रिपोर्ट मान्य न्यायालयामध्ये पाठवला म्हणजे तो रिपोर्ट हा पूर्णपणे कायदेशीरच आहे, हा फायनल झालेला आहे असे मानण्यात येत नाही. मोजणीदार यांचा जबाब घेतल्याशिवाय कोर्ट कमिशनर यांचा रिपोर्ट वाचता येत नाही. त्यास निशाण नंबर तेव्हाच पडतो जेव्हा मोजणीदार हे साक्षीसाठी येतात, उलट तपास देतात. त्यामुळे आपण जर एखाद्या केसमधील वादी असाल, आपल्या बाजूने माननीय कोर्टाने कोर्ट कमिशनर यांचे मार्फत मोजणी करावा असा आदेश केलेला असेल तर आपण मोजणीची फीसाठी चलन भरण्यासाठी मोजणी ऑफिसमध्ये गेल्यावर मोजणीदार यांना शासनाच्या दोन हजार सालच्या जी आर बद्दल जरूर सांगा आणि सर्व पक्षकारांना कमीत कमी पंधरा दिवस आधी पोहोचतील अशा रजिस्टर पोस्टाने नोटिसा देऊनच मोजणीची तारीख वेळ कळवा असे सांगा. म्हणजे आपण केलेली मोजणी ही सदोष व शासन निर्णयाच्या विरोधात होणार नाही व आपल्या विरुद्धच्या पक्षकारांना मोजणी प्रकरणातील दोष काढण्याची संधी मिळणार नाही. जेव्हा अशा प्रकारे पंधरा दिवस आधी पोहोचतील अशा प्रकारे रजिस्टर पोस्टाने नोटीस मोजणीदार यांना काढल्या आणि त्यातल्या काही नोटिसा पाकिटे किंवा एखादा पक्षकार मयत आहे म्हणून परत आले किंवा एखाद्या पक्षकार हा परगावी गेलेला आहे म्हणून परत आले किंवा एखादा पक्षकार हा त्या ठिकाणी राहत नाही असे म्हणून परत आले तर ती नोटीस त्यांना मिळाली असे कायद्याने ग्राह्य मानले जात नाही. त्यासाठी पुन्हा नोटीस काढाव्या लागतात. पक्षकार मयत असतील तर मोजणीदार यांनी तसे माननीय कोर्टात कळवणे आवश्यक असते. मयत व्यक्तीच्या नावे नोटिसाकडून केलेली मोजणी ही बेकायदेशीर ठरते.